शेतकऱ्यांच्या समस्याच्या पाठोपाठ आता शिक्षकांच्या मागण्यासाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू हे आक्रमक झाले आहेत. गुरुकुंज मोझरी येथे आयोजित केलेल्या आंदोलनात त्यांनी सरकारच्या आदेशाची होळी केली आणि तात्काळ आदेश रद्द न केल्यास शिक्षकाच्या प्रश्नावर शिक्षणमंत्री दादा भुसे यांच्या दालनात आंदोलन करण्याचा इशारा दिला. बच्चू कडू हे बोलताना म्हणाले की, राज्य शासनाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी काढलेल्या जी आर हे जिल्हा परिषद शाळांवर दबाव आणणारा आहे. हा जी आर ग्रामीण शिक्षण व्यवस्थेला धक्का देणारा असून बालकांच्या मोफत शिक्षणाचा अधिनियम दोन हजार नऊला छेद देतो. त्यांनी सरकारवर जोरदार टीका करताना म्हणाले की, जिल्हा परिषद शाळांना जाचक ठरणारा हा जी आर तात्काळ रद्द करावा अशी मागणी केली. शिक्षणमंत्री दादा भुसे यांच्याकडे या मुद्द्याबाबत सरकारची भूमिका स्पष्ट करण्याची अपेक्षा शिक्षक आणि संघटनांनी व्यक्त केली आहे. गुरुकुंज मोझरी येथे झालेल्या या आंदोलनात शिक्षकांनी देखील सहभागी होऊन आपले समर्थन दर्शविले आहे. जनसमर्थन न्यूज, गुरुकुंज मोझरी, तिवसा.
विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं काय नुकसान होणार आहे, काय आंदोलन?
सगळ्यात मोठं विद्यार्थ्याचं नुकसान होणार आहे. काय झालं, एकसष्ट ते नव्वद असं म्हणून तीन शिक्षक दिले आणि एकसष्ट ते, मी एकच सांगतो त्यातलं उदाहरण, एवढं सांगत नाही बसत. एकसष्ट ते नव्वदपर्यंत त्याच्यातही त्यांनी किमान मर्यादा शहात्तर ठेवली, म्हणजे जर पंच्याहत्तर जर असन तर तुम्हाला तीन शिक्षक भेटणार नाही, दोन भेटणार. आता सत्तर पंच्याहत्तर विद्यार्थ्याले जर दोन शिक्षक दिले तर शाळा चालन का? शाळा चालल्या नाही तर गावातल्या पोरीचं शिक्षण सगळं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही खाजगी शाळेमध्ये पंधरा विद्यार्थ्यामागं एक शिक्षक दिला जातो. सरकारला तिजोरीतला भार कमी करायचा आहे. माझा सरळ सरळ आरोप आहे का हे सगळे अनुदानित शाळा बंद करून तिजोरीचा भार कमी करून इथे अदानी अंबानीच्या घशात ह्या शिक्षण क्षेत्र घालण्याचा व्यवस्थित प्लॅन आहे आणि तो आम्हाला हाणून पाडायचा आहे. पहिले जातीनुसार शिक्षण भेटत नव्हतं, आता पैसा नाही म्हणून चांगलं शिक्षण भेटत नाही, दर्जेदार शिक्षण तर देऊ शकलेच नाही. पण आपण जर पाहिलं राईट टू एज्युकेशनमध्ये काय म्हटलं आहे, राईट टू एज्युकेशन म्हटलं आहे का एक ते चौदापर्यंत म्हणजे सहा ते चौदापर्यंत सगळ्यांना शिक्षण हे अनिवार्य आहे. आणि तुम्ही सगळ्यांना शिक्षण अनिवार्य म्हणता आणि एक विद्यार्थी नसला तर शिक्षक कमी करताय, तर राईट टू एज्युकेशनच्या कायद्याचं उल्लंघन सरकारनं या कायद्याच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याचा आम्ही विरोध करू आणि हे जर तातडीनं हा शासन निर्णय मागे घेतला नाही, याच्या दुरुस्त्या जर केल्या नाही तर पुढचं आंदोलन थेट शिक्षण मंत्र्याच्या मंत्रालयात झाल्याशिवाय राहणार नाही.